नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ब्लॉगर गोविंद पंचवीस या आपल्या शेतीविषयक चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहे harvestr मालकापाशी. अं, सध्या ऊसतोडी मजूर तर कुठं संपतच आलेली आहे ती, जिकडं तिकडं सगळे harvestrच ऊस तोडाल ती. तर आपल्या गावामध्ये अं, एक शक्तिमान कंपनीचं harvestr आलं आहे, तर त्या शेतकऱ्याची पण मुलाखत घेतो आणि त्या harvestr मालकाची पण आज मुलाखत घेत आहे. चला तर आता मी डायरेक्ट प्लॉटवर जाऊन त्यांची डायरेक्ट तुम्हाला मुलाखत देतो. पण आलोय बघा पाटलाच्या प्लॉटमध्ये. हे कृष्णा पाटलाचा ऊस आहे. पाटील, तुमचा आहे का ऊस?
हो हो.
किती एकर ऊस आहे?
आता सध्या तीन एकर तर लावलेला आहे ऊस.
हां, आणि काय उतार पडायला का यंदा?
हम्म. बघू आता काय होते. ह्या वर्षी तर पाऊस काल जास्त झालेला होता, त्यामुळं काय फडानी वापसा नव्हता.
हां हां
त्यामुळे ह्या वर्षी थोडं एक महिना लेट झाल्यामुळं बघू आता काय होते ते. सध्या तर चालू आहे harvestr.
आता पहिल्याच फडाला चालू केले का?
हो, स्टार्टिंगच केली आहे सध्या दोन वाजून चाळीस मिनिटाला.
हां, एक इन्फिटर भरलेला दिसायला.
दिसा आहे ना.
चालतंय. मालक कुठं आहे ती?
मला काय आहे तिथे दादा.
हे मालक आहे. नमस्कार भैया, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. वैभव परमेश्वर जाधव, गुंजेगाव.
तुम्ही कुठलं आणि तुमचं कोणतं harvestr आहे?
शक्तिमान कंपनीचा.
शक्तिमान.
हां.
अं, हे काय तुम्ही रोख घेतले का हप्त्यावर?
हप्त्यावर.
हप्त्यावर. त्याचं कसं कसं असते भैया याचं, ह्याची किंमत किती राहते आणि हप्ता वगैरे कसं कसं राहते याचं?
हा.
म्हणजे कसं लय जण आता हेच घ्यायले ते आणि लोकाला ह्याची उत्सुकता आहे ह्याची किंमत वगैरे जाणून घेण्यासाठी.
हां. पंच्याण्णव लाख एम आर पी शोरूम ह्याची.
हां,
पंधरा लाख आपण सहा वर्षाला हप्ता करू शकतो याला.
पंधरा लाखाचा हप्ता आहे.
हां, दोन वर्ष वॉरंटीत काय का होईना ते कंपनीकडे असते.
हां, आणि ह्याचा ॲव्हरेज किती देते ही आता?
हां.
म्हणजे एका लिटरला अं, म्हणजे एक टन ऊस तोडण्यासाठी किती लिटर तेल खाते?
ॲव्हरेज ही कसं आहे, शंभर लिटर आपले शंभर टन तोडाला दोनशे लिटर डिझेल लागते हिला.
हम्म. दोनशे लिटर डिझेल लागते.
हां.
हे कुठं ऊस बघून पण असेल ना, म्हणजे कोणाचा माळरानाचा?
हां, ऊस आपला प्लॉट बघून असते. प्लॉट साधारण असली जास्त पण जाते आणि प्लॉट चांगला असले दोनशे आपलं दोनशे लिटरमध्ये शंभर टन तुटून निघते.
हां, आणि इन्व्हर्टरचं कसं राहतंय?
एनफिल्ड हा पाच टनाचा एक असते.
हां, आणि ह्याचं टोटल म्हणजे दिवसाला तरी किती टन ऊस तोडतंय तुमचं आणि डिझेल किती पार होतंय?
हां. शंभर टन तोडते ते कॅपॅसिटी आहे दोनशे टनाची, तरी आपण शंभर टन तोडून बास करतो.
हां, आणि मग दिवसाला दोनशे लिटरचं बॅरल आणि टोटल मिळून असं एक अडीचशे लिटर पार होते का?
एक लागते. हां, अडीचशे.
म्हणजे टोटल रोजचं तरी तुमचा खर्च किती येते म्हणजे डिझेलचा निसता?
डिझेलचा पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हम्म.
आणि त्या ऑपरेटरला पेमेंट किती राहते?
महिना पन्नास हजार आहे.
महिना पन्नास.
हां.
काय भत्ता वगैरे?
भत्ता आहे ना पाचशे.
एका प्लॉटला पाचशे.
हा.
आणि इन्व्हर्टर ड्रायव्हरला पाचशे पाचशे.
पाच पाचशे.
आणि इन्व्हर्टरच्या ड्रायव्हरची पगारी
अठरा अठरा हजार.
अठरा हजार. ह्यांना फक्त हाफ सीझन काम असते का फुल सीझन?
हाफ सीझन, हाफ सीझन असते.
हां, एका सीझनमध्ये तरी अंदाजे कमाई किती होते तुमची?
पन्नास साठ लाख
पन्नास साठ लाख होत असेल एवढं.
होते.
त्यामध्ये खर्च वगैरे जाऊन नेट प्रॉफिट एवढं राहते?
नाही नाही, खर्च त्यातच येते.
हां, खर्च त्यातच आला का?
हा.
मग हे परवडतंय का पण?
हो, परवडते, करून खाणाऱ्याला एक नंबर.
हां, मग शेतकऱ्याने घ्यावं का घेऊन ये?
हम्म. घ्यावं जे इच्छा आहे नाही.
ज्याच्यात ज्याच्यात दम आहे त्यानं घ्यावं.
हा.
हां, हे आयरो गैरोचं काम नाही. हा, एवढं आता करोडोवर खेळायचं म्हणजे सामान्य माणसाचं काम नव्हे.
ना हो.
हां, आज पुस्तक आता तुमचं किती टन झाले?
सात हजार झाली.
सात हजार टन. उंडरगावामध्ये आल्यापासून आज कितवा दिवस आहे तुमचा?
आज बारावा दिवस आहे, हजार टनीच झाल्यात.
आणि शेतकऱ्याकडून म्हणजे पैसे वगैरे कसं घ्यायला पूजाला काय?
पूजेला ऑपरेटरला हजार, इनफिल्डवाल्याला पाच पाचशे आणि एकरी पाच सहा हजारानं चालू आहे.
हां हां, पाच सहा हजारांना
प्लॉट बघून चालू आहे.
प्लॉट बघून चालू आहे. आणि कसं माहीत आहे का, ते ऊसतोडीचं कामगार इतकं सळाल ती शेतकऱ्याला. आणि ही एकमेव harvestr आहे गावात आलेलं, ह्यानं कडून कड प्रत्येकाचा ऊस न्याले. आणि खरंच ह्यांचं मानावं तेवढा आभार कमी आहे, कारण मालक तोडीशिवाय गावात पर्याय नव्हता आमच्या तर. आणि ह्यानं आल्यामुळे, हे harvestr आल्यामुळे ह्यानं माती लावल्या आणि न लावलेलं, यंदा लवकर पाऊस झाल्यामुळं कोण मातीच लावायला नव्हती. आणि अगोदर harvestr आली होती गावात, पण माती न लावल्यामुळं कोणच न्यायला नव्हतं. आणि ह्या भयानं गावात माती लावू किंवा न लावू, पैसा तर शेवटी कोण बी घेणारच आहे. वीस हजार पंधरा हजार ह्याचा भाव आहे ऊसतोड कामगाराचा. ह्यांनी काय पाच हजार रुपये गेलती एकरी, पण ऊस सगळ्याचा न्यालते बघा. ही मात्र लय भारी काम करायला ती. तुम्हाला दाखवतो आता इन्फिटर कसं उलटतंय आणि harvestr ऊस कसं तोडतंय ते प्लॉटवर जाऊन दाखवतो आता. ते आले बघा एक इन्फिटर. आता लय रिस्कीचं काम असतं बरं का, कारण असंच एक आशूमध्ये एक माणूस गेलो होतो मग त्याच्या आडवं दारुड्याने मध्ये जाऊच नाही पण, कारण ह्यामधल्या हार त्या माणसाला काय दिसत नसतंय. हे बघा अशा प्रकारे इथं लावते ती आणि डम्पिंग करते ती. त्या ट्रकचे ट्रकचे मालक तुम्ही आहो का का ड्रायव्हर आहो? हां, तुम्ही गेंडा किती घेता? हां, त्यांनी काय त्यांच्या कामात असल्यामुळं काय त्यांनी मुलाखत दी नाही ती, पण अशा रीतीने काही आता डम्पिंग करायले, अशा रीतीने काही असं डम्पिंग करायलेत. ऊसाचं कांड भरती वेळेस जरा जरा सांडतंय, पण रिकाम असल्यावर असं काय ऊस सांडत नाही बघा. खाली गेलं बघा. आता आपण या भैयाची थोडी वेळ मुलाखत घेऊ.
आता ह्या भैयाचे आपण दोन शब्द घेऊ. भैया, तुझं नाव?
सुरेश.
सुरेश. किती दिवस झाले इन्फिटर चालू होतोय?
दोन महिने.
दोन महिने.
हा.
घर तुझं कुठं, गाव कोणचं?
गुंजेगाव.
गुंजेगाव.
हा.
गावाकडे जाऊन किती दिवस झालं?
जाऊन महिने पंधरा दिवस झाली.
होय. किती कमवला आता या सीझनमध्ये?
हा.
किती पैसे कमवला?
तीस हजार रुपये.
तीस हजार.
हा.
दोन महिन्यात चालू आहे का?
हा.
आणि शेतकरी काय द्यायला वाटतं ना पैसे, मग ते कुठे ते काय करायला मग वर खर्चामध्येच फार करून जायला का ते?
हा. हा.
हां,
अहो, किती द्यायचे? शंभर दोनशे देते.
शंभर दोनशे. अहो अण्णा, तुम्हाला तर पाचशे पाचशे रुपये गेंडा म्हण की.
आत्ता उद्या आली ती.
हां, मग आधी कोण देत होतं?
आधी काय, आधी कुठलं काय.
हां, आणि जेवणाचा डबा वगैरे देतील का नाही?
देते देते.
हां, पोटाला सांभाळते की.
काय देते.
हां, शेतकरी कसा माहिती आहे का, कोणी असला तर त्याला सांभाळतेच.
हा हा.
तुम्ही पण शेतकरीच असाल.
आम्ही शेतकरी आहे.
हां, कुठलं तुम्ही?
गुंजेगाव.
आणि ट्रक तुमची स्वतःची आहे का मालकाची आहे?
मालक, हे काय मालकच आहे.
मालकाची आहे का?
हम्म.
किती टन झाले तुमच्या ट्रकचे?
आता दोनशे टन होईल आज.
हो, टोटल ऑल ओव्हर आज सीझन चालू झाल्यापासून
सीझन चालू झाल्यापासून झाला असेल एक दीड हजार.
दीड हजार. चांगलं झालं की मग, चालतंय. भैया, मग अजून काय तुला सांगायचं आहे का ह्याच्यात? म्हणजे बेजारी वगैरे का असते का?
काय नाही.
मालक काय त्रास देते का?
नाही नाही, काय नाही.
डे नाईट काय त्रास देते का? म्हणजे हां, नुसतं डे, नाईटला नाही की?
नाही नाही, नुसतं डे. हा. नाही नाही.
हां, आणि तुला इन्व्हर्टर चालवायला जमते का थोडं थोडं का पक्क?
हा. पक्क जमते.
मग पुढल्या वर्षी
पुढल्या वर्षी बघा, पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी.
इन्व्हर्टरच का?
हा.
इन्व्हर्टरवाल्याला पगार पन्नास म्हणली मालकाने आणि तुम्हाला पगार सतरा म्हणली.
हा. हा.
सतरा का अठरा?
पंधरा आहे.
पंधरा.
हा.
आम्हाला सांगताना अठरा म्हणली बाया.
हा हा.
हां, नाही असेल पगार तुमचं काय असेल ते गुपित, सावकाश चालू जाऊ दे बाया. भरले आता, तिकडे भरला चालू आहे. नमस्कार भैया. बस. तू काय भाई इन इन्व्हर्टर चालू होतो का?
हां.
काय नाव तुझं?
सांग की आता.
सांग ना हो.
हो.
विकिराज बाबूभाई जाधव.
विकिराज बाबुराव जाधव.
किती वर्ष झालं चालवतो?
अं, दोन तीन झालं.
दोन तीन वर्ष. मग अजून harvestr चालवा शिकलं नाही का?
नाही.
का
नाही, harvestr आपण अं, चालवतो नाही, इनफिल्टर चालवतो.
पगार लय आहे हार्वेस्टरवाल्याला,
तर चालवत नाही तर पगार आहे बरोबर कर. अजून मशीन चालवतो ना, त्यामुळे काही शिकलो नाही.
भी वाटते का मशीन चालवायचं?
नाही, भ्या वाटत काय नाही.
हां हां, मशीन कोण चालवतं?
मनोहर जगदाळे.
तुमचं नाव भैया?
नाना जगदाळे.
नाना जगदाळे. तुम्ही कोण?
ऑपरेटर.
ऑपरेटर. किती वर्ष झालं चालवता मशीन?
पाच वर्ष झालं.
पाच वर्ष.
काय म्हणजे त्याला पगार वगैरे कसं असतं
पगार महिन्यावर असते.
महिन्याला? महिन्याला किती पगार?
पन्नास हजार.
पन्नास हजार. आणि शेतकरी काय देते का नाही?
देतोय हजार रुपये.
किती? हजार रुपये एकर.
हा, एकर नाही,
अं, हां, फडाला का पूजा
पूजा केली आहे.
त्याच घेते.
केली का? हां, मग किती वर्ष झालं चालवता तुम्ही?
चांगलं काढा आहे.
पाच वर्ष.
हां, नाही अगोदर आले harvester, पण सगळी माती नाही म्हणून गेले. पण तुम्ही असा एकमेव ऑपरेटर आहे बघा, ही गावातली सगळी ऊस तोडली ती. आमच्या गावातली ऊस कशी वाटली?
ऊस चांगली आहे, फक्त माती तेवढी लावत म्हणजे कसं आहे, नुकसान कसं आहे, नुकसान शेतकऱ्याचं होते.
माती यंदा काय झालं? हां
काय आता आम्ही तोडायचं म्हणून तोडताव, शेवटी इलाज नाही त्याला.
हां,
कोशिश करून होईल तेवढं चांगलं काढतावच.
माती पाऊस लवकर आल्यामुळं शेतकऱ्याला माती लावायला वेळ भेटला ना हो.
हा,
हम्म. किती वर्ष झालं चालवता म्हणलं मशीन?
पाच वर्ष.
होय, ही मशीन कधीची आहे?
ह्या वर्षी उतरले, तीन महिने झाले.
तीन महिने झालं का? हां, आणि एक मशीन साधारण किती धंदा होते एका मशीनीचा?
दहा हजार टन.
दहा हजार टन. दहा हजार तुम्हाला म्हणजे कसं असते टनाला?
ढोल ठोल.
टनाला ती मालकाला माहिती आहे, आपल्याला माहित नाही, आपण कशाला.
हां, तरी एक पन्नास साठ लाखाचा धंदा होते एका वर्षात?
नाही तेवढं होत नाही.
हां, डिझेल पाणी जाऊन किती होते?
डिझेल पाणी सगळं जाऊन वीस लाख रुपये राहतील मालकाला.
पंधरा लाखाचा हप्ताच आहे महिन्याला, सहा महिन्याला सोळा जागा.
सोळा लाखाचा आहे एक वर्षाला.
मग पदरी एक हप्ता भरावा लागतं काय?
नाही नाही, वर्षाला सोळा लाखाचा आहे.
वर्षाला सोळा आहे का? हां, मग काय नाही, चालतंय, धन्यवाद.
कोण असं धंदा नालायक माणसाचा आहे, चांगल्या माणसाचा धंदाच नाही.
हं. नाही, आधी एक म्हण आहे की ज्याच्या गांडीत खंड त्याने घ्यावं लोखंड. हां, खरे आहे का नाही म्हण?
हा, बरोबर
खरं आहे.
हो, होय बया,
हो,
बरोबर आहे, बरोबर.
खरं आहे का का खोटं आहे?
खरं आहे, नाही खरं आहे.
हां,
काय नाही वाटते उगं सोपं हे धंदा लय भारी लय भारी आहे,
नाही असं आता कसं आहे, काय लोकाला पैसा बघून वाटते की घ्यावं घ्यावं,
हा,
घ्यावं काय नाही या धंद्यात वाटते तेवढं.
ज्याची घेतली आहे त्याची जिरली.
सोळा लाखाचा हप्ता आहे, ऑपरेटर इन्फिल्टर ड्रायव्हर पगारी मिळून पाच लाख रुपये जाते ती, राहते ती वीस लाख.
काम म्हणे करा करा कंड जिरे जरा जरा.
हम्म.
त्या वीस लाखात ना ही एवढं गेल्यावर खाली काय राहते सांगा.
धतुरा.
<laughs>
होय, खरं आहे का नाही? हं. आता काय चहा चहा प्यायला आलाय.
हा, चहा चालू आहे.
कृष्णा पाटलाच्या हा, आजीने चहा दिलाय. बघा चहा आता साखरेच्या माणसाला चहा गोड लागतंय का कडू लागतंय का माहीत आहे. तर अशा रीतीने आपण अ, शेतकरी अ, मालकाची पण घेतली, harvester मालकाची पण मुलाखत घेतली आणि इन्फिल्टर आणि ऑपरेटरची पण मुलाखत घेतली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.